नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. कसे आहात सगळे? मजेत ना? सगळे मजेत असू दे हेच माझ्या देवाची प्रार्थना आहे. तर महाशिवरात्री संपला. शिवरात्री झाल्यानंतर अमावस्या असतो. तर अमावस्याच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर अमावस्या म्हटलं तर घरात थोडीशी काम जास्तच असतात. रोजची कामामध्ये थोडी जास्तच स्वच्छता चालू असते. सगळं घराचं पूर्णपणे स्वच्छता आणि गाडी वगैरे धुणे, पूजा करणे हे सगळं आवरून घेतले आणि नाश्त्यासाठी पोहा तयार करून घेतले. पोहा एकदम मस्त सॉफ्ट मऊशीर झालेले. आपल्याला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा, नक्की एकदा शेअर करेन. तर आमच्या घराकडे सिद्धेश्वरचं देवस्थान आहे. देवळाचे दर्शन घ्यायला तिकडे गेले. आम्ही इकडे शिवरात्रीला पण आले नव्हते आणि आज अमावस्या होता म्हणून दर्शन घेण्यासाठी इकडे आलो. हा देऊळ डोंगरावर आहे आणि ह्या देवाचा रात्रीचा लाइटिंग किती छान मस्त केलेले पहा. ओम नमः शिवायचा सॉन्ग घातलेले होते, तर कॉपीराईट आला म्हटलं तर अनेकदा अपलोड करून घेतले म्हणून वेळ झाला. फार वर्षापूर्वीचा हा देऊळ आहे आणि सगळे देऊळ दगडामध्येच तयार केले आहेत. डोंगरावर असल्यामुळे कमीत कमी एक 100च्या वरच पायऱ्या आहेत तिकडे आणि इतके चढून जायचं म्हणजे तर एकदाच काही नाही होत. थोडा वेळ पायरी चढून मग बसून मग चढून असे करत वरती पोहोचलो. हे बघा किती वरून छान दिसते. आणि तिकडे काही लहान लहान घर दिसत आहे ना, तिकडे आमची घर आहे. इकडे आले ना म्हणजे सगळे देवाचे दर्शन होतो. हा देऊळाचा बांधकाम अजून सुरू आहे. हा खालून दिसणारे दृश्य आहे. पहिले विठोबाचे दर्शन झाले. पहिले आधी नव्हते, आता स्थापना केले आहेत. तर एंट्रन्सला गणपती बाप्पाचा मूर्ती ठेवले आहेत आणि हा मंदिरामधला देवळामधली मूर्ती आणि हा राधाकृष्णाचा दर्शन पण झाले आणि हा मेन देवळाचा प्रवेशद्वार आहे. तर आतमध्ये एक छोटासा मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपला सिद्धेश्वराचा मूर्ती ठेवले आहेत. किती छान मस्त पूजा केले आहेत. गेल्यावर आरती करून घेतले. देऊळच्या बाहेर बाहेर पार्वती, परमेश्वर, गणपती, कार्तिकेय, नंदी सगळा हा मूर्ती स्थापना केले आहेत. देवळाचा मंदिरचा प्रवेशद्वार आहे. हा मस्त एकदम डेकोरेशन छान केले आहेत. तिथेच खाली शनी मंदिर पण होता. तर सगळे देवाचे एकाकडेच दर्शन झाले. मन एकदम शांत आणि प्रसन्न झाला. तर घरी आलो. घरी आल्यावर एक पार्सल आलेला. सिंकच्या चावीला हा अशा प्रकारे एक चावी मागवलेले. ह्याचा पण रिव्ह्यू नंतर देईल. आल्यानंतर एक अर्धा तास मी रेस्ट करून घेतले, कारण आता सध्या गरमी वाढली आहे. आता गरमीमध्ये थोडे 10-12 वाजता बाहेर पडायला तर त्रास तर होणारच. तर आल्यानंतर स्वयंपाक करायला होत नाही म्हणून मी पहिलेच आधी थोडीशी तयार करून घेतलेले. हा खपली गहूचा खीर आहे. घरी खपली गहू होते, थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि अर्धा एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि कुकरमध्ये 4-5 शिट्ट्यामध्ये खीर मऊ होईपर्यंत शिजवून घेतले.
हे सगळे जाण्याआधीच मी शिजवून ठेवलेले. मग आणल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी लालसर असलेले सेंद्रिय गूळ वापरून ह्याच्यामध्ये घातले. गूळ घालून छान मस्त शिजवून घेतले आणि वरून थोडीशी दूध आणि थोडीशी साय घातली, ते पण मस्त टेस्टी लागतो. खीरमध्ये थोडीशी चवीनुसार मीठ पण घातले पाहिजे. आता खीर आपली पूर्णपणे शिजत आली आहे. आता ड्रायफ्रूट्स घालायचे टाईम झालं. ड्रायफ्रूट्स कट करून बसण्यापेक्षा अशा प्रकारे एक ड्रायफ्रूट्स कटर मागवले आहे, म्हणजे आपल्या कामाला थोडीशी हेल्प होते. हे बघा किती छान बारीक काप करून घेतले आहे. हा मागून मला फार दिवस झाला आहे, किती दिवस झाले वापरत आहे तरी पण काही झाले नाही. आपल्याला जर पाहिजे असेल तर सांगा, लिंक नक्की देते मी. एक एक प्रोडक्ट असा असतो की घेतल्यावर चांगले वाटतात आणि नंतर वापरताना का घेतले असे वाटते. तर हा तसे नाही, चांगले आहे. तर ड्रायफ्रूट सगळे तुपामध्ये मस्त तळून घेतले आहे. लालसर होऊपर्यंत छान असे ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. एकेकांना मोठे मोठे ड्रायफ्रूट्स घातले की आवडत नाही, तर अशा प्रकारे कट करून घातले की त्यांना माहीत पण नाही पडणार. तर कुकरमध्ये तयार करून घेतलेले सगळे खीर ह्याच्यामध्ये घालून घेतले. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर अनेकदा मस्त छान शिजून घेतले आणि शेवटी आपली खीर तयार आहे. खीर केल्यामुळे चपाती करायचा काय बेत नव्हता. मी कधी पण घरात थोडी जास्त काम असेल तर अशा सिंपलच रेसिपी ठरवून घेतले असते, म्हणजे करणारे आम्ही एकटेच असतो आणि कामाची ताण पण जास्त पडत नाही. तर आजची रेसिपी तयार आहे. खीर, भात, आमटी सोबत उडदाची पापड, सिंपल रेसिपी तयार आहे. तर देवाला नैवेद्य दाखवून झाले आणि आम्ही पण जेवून घेतलो. हा व्हिडिओ आपल्याला थोडी तर आवडले असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.